Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करू आजच्या सेशनला आपण. माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत, तर यानिमित्त याबद्दलची माहिती घेणं इम्पॉर्टंट ठरतं. येणाऱ्या आगामी परीक्षेकरिता जे काही आपण पाहतोय, आधी देखील शंभर वर्ष, पन्नास वर्ष कुठल्या घटनेला जर पूर्ण होत असतील तर त्यावरती जास्त लक्ष केंद्रित केलं जातं आणि त्यावर आधारित काही प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्या अनुषंगाने ही माहिती आजच्या सेशनच्या सुरुवातीला महत्त्वपूर्ण ठरते. तर माझगाव डॉक शिप बिल्डर्स ज्या ठिकाणी जहाजांची तयारी केली जाते, निर्मिती केली जाते, अशा माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडला दोनशे पन्नास वर्ष ही पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आपण याबद्दलची माहिती घेऊया. Mazagon Dock Ship Builders Limited M D L अर्थात माझगाव गोदीला दोनशे पन्नास वर्षे पूर्ण झाल्याबद्दल अडीच शतकांपेक्षा जास्त काळ सुरू असलेल्या असामान्य प्रवासाची आठवण कायम राखण्यासाठी एका कार्यक्रमाचं काल आयोजन करण्यात आले होतं. नंतर भारतीय नौदलाचे जहाज किल्तानची व्हिएतनामच्या कॅम रान या बेला भेट याबद्दल माहिती घेऊ. I N S किल्तानचे बारा मे दोन हजार चोवीस रोजी व्हिएतनामधील कॅम रान बे या ठिकाणी आगमन झालं आणि व्हिएतनाम पीपल्स नेव्ही आणि भारतीय दूतावासाने त्याचे अगत्यपूर्वक स्वागत केले. ही भेट भारतीय नौदलाच्या पूर्वेकडील ताफ्याच्या परिचालनात्मक तैनातीचा एक भाग आहे. या भेटीमुळे दोन्ही सागरी राष्ट्रांमधील दीर्घकालीन मैत्री आणि सहकार्य अधिक दृढ होईल. सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये एका लहानशा सुक्या गोदीच्या उभारणीने अतिशय साधेपणाने झालेल्या प्रारंभीपासून एक आपण थोडंसं करेक्शन या ठिकाणी करायचं आहे आपल्याला. ऍक्च्युली ही दोन जी माहिती आहे आपण जे आता पाहतोय याबद्दल थोडंसं मिक्सअप झालेलं आहे. तर भारतीय नौदलाचे जहाज किल्तानची व्हिएतनामच्या कॅम रान बेला भेट जी देण्यात आलेली आहे, तर ही माहिती आणि मगाशी आपण पाहत होतो माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेड याबद्दलची माहिती हे इथून पुढे आहे सतराशे चौऱ्याहत्तर पासून हे पहिल्या माहितीचा इतिहास आहे आणि पुढील माहिती आपण लगेच करू. तर ह्या पहिल्या टॉपिक बद्दल या ठिकाणी आधी नोंद करून घेऊ. सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये एका लहानशा सुक्या गोदीच्या उभारणीने अतिशय साधेपणाने झालेल्या प्रारंभीपासून ते एकोणीसशे चौतीस मध्ये तिच्या स्थापनेपासून आणि त्यानंतर भारत सरकारच्या अखत्यारीत एकोणीसशे साठ पासून केलेली सेवा असा एमडीएलचा दोनशे पन्नास वर्षांचा ऐतिहासिक प्रवास म्हणजे चिकाटी, वृद्धी आणि शाश्वत वारसा यांचा दाखला आहे. थोडक्यात ऐतिहासिक पार्श्वभूमी नोट करून घेतोय आपण. एमपीएल एमपीए कडून गोदीलगत असलेल्या अधिग्रहित जमिनीचे उद्घाटन, अरोवाना या स्वदेशी बनावटीच्या पाणबुडीचे उद्घाटन, सोलार इलेक्ट्रिक हायब्रिड बोटीचे जलावतरण, गोदीला दोनशे पन्नास वर्षे पूर्ण झाल्याबद्दल एमडीएलच्या विशेष नाण्याचे प्रकाशन आणि दिवसभर चालणाऱ्या तांत्रिक चर्चासत्राचे आयोजन या कार्यक्रमाचा त्यात समावेश होता. एमडीएल ही देशातील सर्वात मोठी जहाज बांधणी करणारी गोदी आहे आणि भारतीय नौदलाच्या बहुतेक सामग्रीमध्ये ती योगदान देत आहे. तर एक महत्वाची माहिती याबद्दलची, अडीचशे वर्ष किती वर्षे पूर्ण झाली त्या अनुषंगाने एक महत्वाचा हा प्रश्न या ठिकाणी ठरू शकतो. त्यामुळे आपण ही सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे आजच्या भागाच्या या पहिल्या टॉपिक बद्दलची. यानंतर जे जहाज आपलं व्हिएतनामला भेट दिलेलं आहे तर त्याबद्दलची माहिती पुढच्या टॉपिक जो आहे, जो टायटल होता आपला, तर ती माहिती आपण इथून पुढे कंटिन्यू करतोय. भारत आणि व्हिएतनाममध्ये सर्वसमावेशक धोरणात्मक भागीदारी आहे. हे संबंध वृद्धिंगत करण्याच्या उद्देशाने भारतीय नौदल जहाज किल्तांची भेट व्यावसायिक संवाद, क्रीडा, सामाजिक देवाणघेवाण आणि दोन्ही नौदलांची सामायिक मूल्य प्रतिबिंबित करणारे सामाजिक संपर्क या कार्यांवर केंद्रित आहे. भारतीय नौदल आणि व्हिएतनाम पीपल्स नेव्ही यांच्यात समुद्रातल्या सागरी भागीदारी प्रात्यक्षिकाने या भेटीची सांगता होईल. या प्रात्यक्षिकामुळे आंतरक्रियान्वयन आणि सर्वोत्तम पद्धतीची देवाणघेवाण वाढेल. I N S Kiltan हे एक स्वदेशी पाणबुडी विरोधी संरक्षक युद्धनौका असून याची रचना भारतीय नौदलाच्या नौदल संचालनालयाने केली आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस I N S आपण विविध I N S बद्दलची माहिती घेतोय, I N S Kiltan बद्दल माहिती घेत असताना ती कशाशी संबंधित आहे, काय त्याचं उद्दिष्ट आहे, काय प्रामुख्याने त्याची बांधणी करण्यात आलेली आहे, जी कशाशी म्हणजे रिलेटेड आहे, हे माहिती असणे आवश्यक आहे. विधानात्मक प्रश्नामध्ये त्याचाही त्या ठिकाणी म्हणजे त्या पद्धतीने विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे सविस्तर माहिती घेणं आवश्यक ठरतं. तर भारतीय नौदलाच्या संचालनालयाने त्याची ही रचना केली आहे आणि बांधणी कोलकात्याच्या Garden Reach Ship Builders and इंजिनियर्सनं केलेली आहे. I N S Kiltan हे चार पी ट्वेंटी एट युद्धजन्य पाणबुडी विरोधी युद्धनौकांच्या श्रेणीतील तिसरे जहाज आहे. यानंतर वनक्षेत्रात वाढ होण्यात भारताचा जगात तिसरा क्रमांक आहे. तर थोडक्यात ही यादी जी काही प्रकाशित करण्यात आली त्यानुसार भारत तिसऱ्या स्थानावर आहे. तर आपण थोडक्यात याविषयीची माहिती या ठिकाणी नोट करून घेऊ. पहिल्या दोन माहितीमधील आणखीन काही कन्फ्युजन असेल तर विचारू शकता. मी थोडंसं इथे थांबतोय काही जणांना, कारण आपण आजच्या पीपीटी शेअर करत असताना त्यामध्ये थोडंसं मिक्स मॅच झालेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस पहिल्या टॉपिकचा आपण हेडलाईन दिलेली होती त्यानंतर मध्येच दुसरा टॉपिक ऍड झाला असल्या कारणाने थोडंसं मागे पुढे झालं, परंतु ती माहिती आपण अभ्यासत असताना किंवा नोट करून घेत असताना आपल्या ते लक्षात येऊन जाईलच. ओके, त्यात काही कन्फ्युजन असेल पुन्हा एकदा विचारू शकता. तर यानंतर आपण वनक्षेत्रात वाढ होण्यात भारताचा जो तिसरा क्रमांक आहे याबद्दलची आपण या ठिकाणी माहिती नोट करून घेऊ.
येस प्रणित, करेक्शन काय आहे, रिपीट असं तुमचा प्रश्न आहे, तर आम्ही पुन्हा एकदा मागे येतो. ही माहिती आपण पुढे कंटिन्यू करण्याआधी. ओके, येस, थोडंसं कन्फ्युजन दूर करूया आपण सुरुवातीला. माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडला अडीचशे वर्षे पूर्ण झाले आहेत, हा आपला पहिला टॉपिक होता आणि या टॉपिकची जी माहिती आहे त्या लगेच आपण हा दुसरा टॉपिक सुरू झालेला होता. मात्र ही माहिती इथं न घेता पहिली माहिती झाली, त्यानंतर इथून सतराशे चौऱ्याहत्तर पासून ऐतिहासिक थोडक्यात पार्श्वभूमी आपण या अडीचशे वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्तानं या ठिकाणी कंटिन्यू केलेले आहे. यानंतर हे तीन पॉईंट झाल्याच्या नंतर दोन पॉईंट दोन पीपीटी झाल्यानंतर पुढील माहिती जी आहे ते दुसऱ्या टॉपिकची आहे, जी की तुमच्या लक्षात येऊन जाईल. व्हिएतनाम हे नाव त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल, भारत आणि व्हिएतनाम हा दुसरा टॉपिक त्या ठिकाणी आपल्याला त्या दुसऱ्या माहितीमध्ये ऍड करावायचा आहे. ओके, आणखीनही कन्फ्युजन असेल तर पुन्हा मी रिपीट करतो, प्लीज परत विचारा. ओके, यानंतर पाहूया नेक्स्ट वनक्षेत्रात जी वाढ झालेली आहे त्यामध्ये वाढ होण्यामध्ये भारत हा तिसरा क्रमांकाचा देश ठरला आहे. नुकतंच न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात सहा मे ते दहा मे दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित केलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या वनमंचाच्या एकोणीसाव्या सत्रात भारताने सहभाग घेतलेला होता. या सत्रात भारताने गेल्या पंधरा वर्षात वनक्षेत्रात सातत्याने वाढ होण्यास उपयुक्त ठरलेल्या वनसंवर्धन आणि शाश्वत वनव्यवस्थापनातील देशाची महत्वपूर्ण प्रगती अधोरेखित केली. जागतिक स्तरावर दोन हजार दहा ते दोन हजार वीस दरम्यान सरासरी वार्षिक वनक्षेत्रात निव्वळ वाढ होण्यात भारताचा तिसरा क्रमांक आहे. भारताने जैवविविधता आणि वन्यजीव संवर्धनाला सर्वोच्च प्राधान्य दिले असून संरक्षित क्षेत्रांचे जाळे विस्तारत हजाराहून अधिक वन्यजीव अभयारण्ये, राष्ट्रीय उद्याने, व्याघ्र प्रकल्प, राखीव जैवक्षेत्र आणि इतर वन्यजीव अधिवास वसवले आहेत. येस, व्याघ्र प्रकल्पाची अलीकडेच पन्नास वर्षे आणि गज प्रकल्पाच्या तीस वर्षांचा टप्पा साजरा करण्यात आला असून या माध्यमातून प्रजातींचे संरक्षण आणि अधिवास संरक्षण प्रती भारताची वचनबद्धता दिसून आलेली आहे. त्याआधी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये भारताने डेहराडून येथे युएनएफच्या माध्यमातून देशांतर्गत उपक्रमाचे आयोजन केले होते. चाळीस देश, वीस आंतरराष्ट्रीय संस्थांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत वनवा व्यवस्थापन, वन प्रमाणीकरण यावर चर्चा झाली. या उपक्रमातील शिफारशी भारताने युएनएफएफच्या एकोणीस मध्ये ते सादर केल्या होत्या. यानंतर आजच्या भागातले आपले सराव प्रश्न, या प्रश्नांना सुरुवात करूया आपण. चालू घडामोडी या विषयाचे दहा एक प्रश्न आहेत. या प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करायचा आहे. तर सुरुवात करू सराव प्रश्नांना. आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न, अठ्ठावीसाव्या जागतिक हवामान बदलाच्या COP twenty eight conference of the parties या जागतिक हवामान बदलाच्या परिषदेत कोणत्या वर्षापर्यंत अणुऊर्जा क्षमता तिप्पट करण्याची घोषणा करण्यात आली? पर्याय क्रमांक एक दोन हजार तीस, पर्याय क्रमांक दोन दोन हजार चाळीस, पर्याय क्रमांक तीन दोन हजार सत्तेचाळीस आणि पर्याय क्रमांक चार दोन हजार पन्नास. प्रश्न क्रमांक पहिला, जागतिक हवामान बदलाची परिषद दुबई या ठिकाणी संपन्न झाली होती दोन हजार तेवीस या वर्षी अठ्ठावीसावी परिषद. या वर्षी एकोणतीसावी परिषद जी आहे ती अझरबैजान या ठिकाणी ती संपन्न होत आहे या वर्षातली दोन हजार चोवीस या वर्षातली. प्रश्न आहे आपला, तर या जागतिक हवामान बदलाच्या परिषदेत कोणत्या वर्षापर्यंत अणुऊर्जा क्षमता तिप्पट करण्याची घोषणा करण्यात आली? तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे, सर्वांनी नोट करून घ्यावं. अणुऊर्जा क्षमता आणि त्याचबरोबर नवीकरणीय ऊर्जा क्षमता याचे दोन टप्पे होते. त्यामध्ये अणुऊर्जा क्षमता जी आहे तर ती तिप्पट करण्याची घोषणा जी करण्यात आली तर ती दोन हजार पन्नास या वर्षापर्यंत. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नवीकरणीय ऊर्जा क्षमतेबद्दल असेल प्रश्नामध्ये नमूद केलेलं तर त्या ठिकाणी त्याचं उत्तर दोन हजार तीस हे अपेक्षित असतं. मात्र अणुऊर्जा क्षमता तिप्पट करण्याची घोषणा करण्यात आली तर ते कोणत्या वर्षापर्यंत दोन हजार पन्नास हे उत्तर करेक्ट असून सर्वांनी ते नोट करून घ्यावं. पर्याय क्रमांक चार हे पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, दुसरा प्रश्न. तसेच या माहितीबद्दल आपण म्हणजे कॉप ट्वेंटी एट बद्दल बरेचदा माहिती घेतलेली आहेच ऑलरेडी आणि त्या निमित्त आपण परिषदेचाही थोडक्यात चर्चा केली आगामी परिषदेबद्दल. यानंतर यावर्षी ज्या परिषद संपन्न होईल त्यानंतर प्रमुख बाबी ज्या आहेत त्या आपण पाहणार आहोतच. सो पाहूया आपण दुसरा प्रश्न. भारत आणि कोणत्या देशाच्या राजनैतिक संबंधांना डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पन्नास वर्षे पूर्ण झाली? दहा डिसेंबर दोन हजार तेवीस या वर्षी पन्नास वर्षे पूर्ण झालेली आहेत. खालीलपैकी कोणत्या देशाच्या राजनैतिक संबंधांना ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आपला सुरू आहे आणि पर्याय आहेत जपान, दक्षिण कोरिया, मलेशिया, कंबोडिया. या ठिकाणी सुप्रिया काळे यांनी अगदी करेक्ट आन्सर दिलेला आहे. यस, नोट करू शकता, भारत आणि दक्षिण कोरिया या देशाच्या राजनैतिक संबंधांना डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पन्नास वर्षे पूर्ण झाली. लक्षात घ्या, एक विधानात्मक स्वरूपात मे बी I think किंवा या आधी या प्रश्नाशी रिलेटेड म्हणजे या माहितीशी रिलेटेड आपण एक प्रश्न पाहिलेला होता आणि तो महत्वपूर्ण होता. येणाऱ्या आपल्याला एमपीएससीच्या परीक्षेमध्ये कंबाईनची असेल किंवा राज्यसेवेची परीक्षा असेल या परीक्षेमध्ये ही हा प्रश्न महत्वपूर्ण ठरणार आहे. इम्पॉर्टंट म्हणून त्याला नोट करू शकता, लक्षात घ्या.
कारण मगाशी उल्लेख केल्याप्रमाणेच कुठल्या काही एखादे संबंध असतील दोन राष्ट्रांदरम्यानचे किंवा राजनैतिक संबंध असेल किंवा कुठल्या घटनेला काही वर्ष पूर्ण झाली असतील, पन्नास, पंच्याहत्तर, पंचवीस, शंभर, त्या वेळेला त्याबद्दलच्या त्याविषयीची माहिती परीक्षेत वर्षभरातल्या घडलेल्या घडामोडीवरती विचारलं जाऊ शकतं. त्या अनुषंगाने एक महत्वाचा प्रश्न म्हणून तुम्ही नोट करू शकता. तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दक्षिण कोरिया आहे. दहा डिसेंबर दोन दोन हजार तेवीस रोजी पन्नास वर्ष या राजनैतिक संबंधांना दक्षिण कोरियासोबत पूर्ण झालेली होती. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. पाहूया पुढील प्रश्न. येस, नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा प्रश्न. अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय देणाऱ्या खंडपीठात खालीलपैकी कोणत्या न्यायाधीशांचा समावेश करण्यात आला नव्हता? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक न्यायाधीश संजय किशन कौल, पर्याय क्रमांक दोन न्यायाधीश संजीव खन्ना, पर्याय क्रमांक तीन न्यायाधीश भूषण गवई आणि पर्याय क्रमांक चार न्यायाधीश अनुप रस्तोगी. जो काही म्हणजे आपण पाहतोय, आपण अभ्यास म्हणजे बऱ्याचदा सेशनच्या माध्यमातून म्हणा किंवा तुम्ही वर्तमानपत्रात कुठे वाचत असाल, तीनशे सत्तर अनुच्छेद आर्टिकल थ्री सेव्हन्टी रद्द करण्याचा निर्णय करण्यात देण्यात आलेला होता. तर जो निर्णय देण्यात आला त्यामध्ये कोणत्या न्यायाधीशांचा समावेश करण्यात आला नव्हता असा हा प्रश्न आहे. त्या न्यायाधीशांची नावे आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. महत्वाचा प्रश्न हा देखील तिसरा प्रश्न, आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अगदी करेक्ट. यस, प्रणित गोठाणकर यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. नोट करू शकता, न्यायाधीश अनुप रस्तोगी हे यांचा समावेश नव्हता. बाकी न्यायाधीश संजय किशन कौल, संजीव खन्ना, भूषण गवई आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचा यात समावेश होता, अनुप रस्तोगी यांचा नाही. त्या कारणाने या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर आहे. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. लिएंडर पेस आणि अमृतराज टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये समावेश होणारे कितवे आशियाई टेनिसपटू ठरले? पहिले, दुसरे, तिसरे का चौथे? नुकताच टेनिसच्या हॉल ऑफ फेम मध्ये लिएंडर पेस आणि अमृतराज यांचा समावेश करण्यात आलेला होता डिसेंबर दोन हजार तेवीस या वर्षी. भारताचे दोन एक महत्वाचे खेळाडू ज्यांच्या टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये त्यांच्या एकूणच कारकिर्दीचा विचार करून त्यांनी दिलेलं टेनिससाठीचे योगदान याचा विचार करून टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये त्यांचा समावेश करण्यात आला आणि असा समावेश होणार आहे ते एकूणच कितवे आशियाई टेनिसपटू ठरलेले आहेत असा प्रश्न आहे चौथा आजच्या भागाचा आपला आजच्या सेशनचा चौथा प्रश्न. येस, आशियातील कितवे व्यक्ती आहेत, कितवे टेनिसपटू आहेत?
सो या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे वन लाईनर क्वेश्चन, त्यामुळे लगेच उत्तर मेन्शन करूया आपण. ओके, सर्वांनी नोट करून घ्यावं. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. लिएंडर पेस आणि अमृतराज टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये समावेश होणारे पहिले भारतीय तसेच पहिले आशियाई टेनिसपटू ठरलेले आहेत. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. याआधी कोणालाही या टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये कुठल्याही आशियाई खेळाडूला यात समावेश करण्यात आलेला नव्हता. सो पेस आणि अमृतराज हे दोन जे आहेत दोघं तर पहिलेच टेनिसपटू ठरलेले आहेत. यानंतर पाचवा प्रश्न, प्रस्थान द्विवार्षिक सराव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? प्रस्थान जो सराव आहे तो सरावाबद्दल आपण माहिती घेतली होती, ती एकूणच थोडक्यात मी या ठिकाणी पुन्हा मेन्शन करतो. या निमित्त हा जो द्विवार्षिक सराव जो आहे तर तो भारतीय नौदल जे आहेत आणि तसेच इतर संरक्षण दले जी आहेत तर त्यांच्या दरम्यानचा हा भारतातल्याच संरक्षण दलादरम्यानचा हा प्रस्थान नावाचा द्विवार्षिक सराव आहे आणि तो दोन हजार तेवीस मध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये हा सराव झालेला होता आणि कोणत्या ठिकाणी तो आयोजित केला गेला होता असा प्रश्न आहे. आणि पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक कोलकाता, पर्याय क्रमांक दोन मुंबई, पर्याय क्रमांक तीन चेन्नई आणि पर्याय क्रमांक चार विशाखापट्टणम. प्रश्न क्रमांक पाचवा, प्रस्थान द्विवार्षिक सराव. इतर देशांबद्दलचे युद्ध सराव, लष्करी सराव आपण पाहत असतोच, अभ्यासत असतोच, मात्र त्याचबरोबर भारतातलेही काही सराव असतील तर त्याचाही आपण या ठिकाणी आढावा घेणं आवश्यक ठरतं. त्या अनुषंगाने हा एक प्रश्न प्रस्थान नावाचा आपण या ठिकाणी घेतलेला आहे, द्विवार्षिक सराव. भारतीय नौदल आणि इतर संरक्षण दले जी आहेत त्यांच्या दरम्यानचा हा सराव प्रस्थान नावाने तो आयोजित केला जातो आणि दोन हजार तेवीस मध्ये हा सराव मुंबई या ठिकाणी आयोजित केलेला होता. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. या सर्वांनी ते नोट करून घ्यावं. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन करेक्ट आहे. पाहूया पुढील प्रश्न. भारतीय सिनेसृष्टीतील अतुलनीय योगदानाबद्दल दिला जाणारा पद्मपाणी जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? पर्याय क्रमांक एक जावेद अख्तर, पर्याय क्रमांक दोन शंकर महादेवन, पर्याय क्रमांक तीन गुलजार, पर्याय क्रमांक चार ए आर रहमान. प्रश्न क्रमांक सहावा. एकंदरीत आपण ज्या प्रश्न उत्तरे पाहत असतो काही ऑनलाईन स्वरूपात अगदी सोपी वाटत असतील तरी त्याविषयीची आपल्याला सखोल माहिती अभ्यासणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने त्या प्रश्नाच्या दरम्यान त्या प्रश्नाविषयी अ इतरही माहिती विधानात्मक स्वरूपात विचारली गेली तर ते आपल्याला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. सर्वांसाठी महत्वाची सूचना. सहावा प्रश्न आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर. येस, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे. जावेद अख्तर यांना पद्मपाणी पुरस्कार जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. पर्याय क्रमांक एक हे करेक्ट आन्सर आहे सहाव्या प्रश्नाचं उत्तर. यानंतर पाहू नेक्स्ट क्वेश्चन, सातवा प्रश्न. खालीलपैकी कोणते कोणती कथने बरोबर आहेत? कोणती विधानं बरोबर आहेत, कोणती विधानं योग्य आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. अ ब क तीन एक विधान आहेत, पाहूया ती विधान काय आहेत. संसद महारत्न पुरस्कार खासदार सुप्रिया सुळे यांना दुसऱ्यांदा जाहीर झाला. ब विधान आहे, चेन्नई येथील प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन तर्फे दर पाच वर्षांनी हा पुरस्कार देण्यात येतो. क विधान आहे, माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या संकल्पनेतून हा पुरस्कार सुरू करण्यात आला. पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक ब आणि क, पर्याय क्रमांक दोन अ आणि ब, पर्याय क्रमांक तीन फक्त क, पर्याय क्रमांक चार अ ब क म्हणजे ही सर्वच कथने बरोबर आहेत असा चौथा पर्याय. प्रश्न सातवा आपला सुरू आहे. येस, या सर्व प्रश्नांची उत्तरे सर्वांनी व्यवस्थितरित्या नोट करून घ्यावं आणि त्याचं रिव्हिजन हे आवर्जून अवश्य करावं. सातवा प्रश्न आणखी एक पुरस्काराबद्दल आपण या ठिकाणी घेतलेला आहे, संसद महारत्न पुरस्काराविषयी. येस, सांगता येईल उत्तर सातवा प्रश्न? येस, ओके, चला काय हरकत नाही, या प्रश्नाचं उत्तर नोट करू शकता. पर्याय क्रमांक चार हे आन्सर करेक्ट आहे. तिन्ही विधान बरोबर आहेत. दुसऱ्यांदा सुप्रिया सुळे यांना संसद महारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तो चेन्नई येथील प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि ई मॅगझिनच्या वतीने पाच वर्षांनी हा पुरस्कार देण्यात येतो. तसेच हा पुरस्कार डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, भारताचे माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या संकल्पनेतून त्याची सुरुवात झालेली होती. सो अ ब क ही तिन्ही विधानं बरोबर असल्या कारणाने सातव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार. पाहूया पुढील प्रश्न. आठवा प्रश्न, पीएम ड्रोन दीदी योजनेचा उद्देश काय आहे असा प्रश्न आहे. चार एक पर्याय आहेत आपल्याला या ठिकाणी, त्यापैकी एकच इथे ओळखायचं आहे. तर पाहूया की पर्याय काय आहेत. पर्याय पर्याय क्रमांक एक, महिलांना त्यांच्या स्थानिक कृषी पुरवठा साखळी आणि ग्रामीण समृद्धीचा अविभाज्य भागधारक बनण्यास मदत करणे हा नेमका उद्देश आहे असं म्हटलं गेलं पहिल्या पर्यायात. दुसरा आहे पीएम ड्रोन दीदी योजना जो आहे त्याचा उद्देश महिलांच्या आरोग्यासंबंधीचा आहे. दुसरं तिसरा आहे वृद्ध महिलांना शासनाकडून राहण्यासाठी निवारा उपलब्ध करून देणे. आणि चौथा विधान सॉरी चौथा पर्याय साठ वर्षांवरील महिलांकरिता मोफत राशन उपलब्ध करून देणे हा असा चौथा पर्याय. प्रश्न क्रमांक आठवा, पीएम ड्रोन पंतप्रधान ड्रोन दीदी योजनेचा उद्देश काय आहे? आठवा प्रश्न. काही योजना असतील तर त्याचा सविस्तर आपल्याला अभ्यासणं आवश्यक आहे. अनेक योजनांच्या माध्यमातून आपण प्रश्न उत्तरांच्या स्वरूपात म्हणा किंवा त्या त्या वेळेला त्या योजनेत काही बदल झाला असेल, कोणती एखादी नाविन्यपूर्ण योजना सुरुवात केलेली असेल त्याविषयी अधिकची माहिती आपल्या सेशनच्या माध्यमातून आपण घेतलेली आहे. तसाच हा एक प्रश्न, आठवा प्रश्न, आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक सर्वांनी ते नोट करून घ्यावं. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, महिलांना त्यांच्या स्थानिक कृषी पुरवठा साखळी आणि ग्रामीण समृद्धीचा अविभाज्य भागधारक बनण्यास मदत करणे हा आहे. हे अगदी बरोबर आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन आणि आजच्या सेशनचा आपला सेकंड लास्ट क्वेश्चन, नववा प्रश्न. आगामी एक दिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात येत आहे? पर्याय क्रमांक एक अमेरिका वेस्ट इंडिज, पर्याय क्रमांक दोन ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड, पर्याय क्रमांक तीन दक्षिण आफ्रिका झिम्बाब्वे आणि पर्याय क्रमांक चार इंग्लंड. प्रश्न क्रमांक नववा. लक्षात घ्या, काही वेळेला आपण जे प्रश्न अभ्यासत असतो, पाहत असतो, तर अगदी सोपीही वाटू शकतात. तर त्याचंही कारण एक आहे की आपण सर्वच सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून ही प्रश्न दहा एक प्रश्न रोजच्या भागात घेत असतो. त्या कारणाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा असतील किंवा वर्ग तीनच्या परीक्षा असतील, पोलीस भरती, तलाठी भरती, याही प्रश्न याही या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही या प्रश्नांचा सराव व्हावा. त्या अनुषंगाने काही वन लाईनर क्वेश्चन तर तुम्हाला सोपेही वाटू शकतात. तर त्या प्रश्नांचा समावेश करण्याचं कारण की त्या विद्यार्थ्यांना, त्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या प्रश्नांचा सराव व्हावा, हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. सो नववा प्रश्न आपल्या या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर आहे. दक्षिण आफ्रिका झिम्बाब्वे या देशामध्ये आगामी दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कप स्पर्धा एकदिवसीय असा उल्लेख केलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजेच पन्नास षटकांचं जे वर्ल्ड कप असतं तर त्या स्पर्धा ज्या आहेत आगामी दोन हजार सत्तावीसच्या तर त्या दक्षिण आफ्रिका आणि झिम्बाब्वे या देशामध्ये ते आयोजित करण्यात येत आहेत. सुप्रिया काळे यांचा आन्सर अगदी बरोबर आहे. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. तसेच टी ट्वेंटी वर्ल्ड कप आपल्याला माहितीच आहे, आगामी टी ट्वेंटी वर्ल्ड कप आता जून महिन्यात एक जून पासून त्याची सुरुवात होत आहे आणि या स्पर्धा ज्या आहेत त्या अमेरिकेमध्ये पहिल्यांदाच भरविण्यात येत आहेत. अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशामध्ये ते आयोजित केल्या जातील दोन हजार चोवीस मध्ये. या आगामी म्हणजे आता एक जून पासून त्याला सुरुवात होत आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कपला. ओके, आणि फिफ्टी फिफ्टी वर्ल्ड कप येणारा दोन हजार सत्तावीस मध्ये ते आफ्रिका आणि झिम्बाब्वे या देशात आयोजित केलं जात आहे. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे करेक्ट आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, दहावा प्रश्न. अनर्थरात्र दीर्घकथासंग्रह कोणी लिहिला? पर्याय क्रमांक एक जयंत नारळीकर, पर्याय क्रमांक दोन रवींद्र शोभने, पर्याय क्रमांक तीन कृष्णात खोत, पर्याय क्रमांक चार भारत सासणे. लास्ट क्वेश्चन आजच्या सेशनचा आपला शेवटचा प्रश्न. काही पुस्तकं संदर्भ म्हणजे ग्रंथ असतील तर त्यांचं लिखाण कोणी केलं, पुस्तक आणि लेखक या टॉपिकमध्ये ते आपल्याला आपण अभ्यासलेला आहेच आणि तो एक महत्वाचा भाग आपल्या परीक्षा दृष्टिकोनातून त्या उद्देशाने हा एक प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेला आहे. शेवटचा प्रश्न, अनर्थरात्र दीर्घकथा संग्रह कोणी लिहिला? पर्याय क्रमांक एक जयंत नारळीकर, पर्याय क्रमांक दोन रवींद्र शोभने, पर्याय क्रमांक तीन कृष्णात खोत, पर्याय क्रमांक चार भारत सासणे.
दहावा प्रश्न, शेवटचा प्रश्न आजच्या सेशनचा आपला. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक चार, यस, प्रणित कोठाणकर यांचं उत्तर बरोबर आहे. भारत सासणे, जे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत, आधी अध्यक्ष होते आणि त्यांच्या त्यांनी लिहिलेला हा दीर्घकथा संग्रह आहे अनर्थ रात्र या नावाचा. सो पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, चला या दहाव्या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी नोट करून घ्या. त्यानंतर आजच्या भागात आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात. पहिल्या ज्या आजच्या सेशनची सुरुवात केली होती, थोडासा आपल्या पीपीटी मध्ये थोडासा नेमका गोंधळ झाला होता, कन्फ्युजन झालं होतं, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन आहे ते दूर केलेलं आहेच आपण, सो तेवढं करेक्शन सर्वांनी करून घ्यावं. यानंतर येणाऱ्या काही आपल्या सेशनच्या माध्यमातून जे काही आपण प्रश्न उत्तरे पाहत असतो तर त्याबद्दल काही शॉर्ट ट्रिक्स बद्दल आपली चर्चा झाली होती, तर आपण त्याची सुरुवात करूया आणि लवकरच तुम्हाला काही टॉपिक्सच्या माध्यमातून ते शॉर्ट ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुमच्या ते सहजरित्या लक्षात राहील. ओके, भेटूया उद्याच्या भागात ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या नियोजित वेळेत. Thank you so much.